नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार घुले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की दिनांक 7 जून 2025 रोजी बकरी ईद हा सण साजरा करण्यात येणार आहे. बकरी ईदच्या निमित्ताने पशुसंवर्धन विभाग, जिल्हा नांदेड हा तत्पर असून या बकरी ईदसाठी जी काही पशुसंवर्धन विभागामार्फत सेवा पुरवण्यात येणार आहे, त्यासाठी आम्ही आमच्या जिल्ह्यातील सर्व 178 पशुवैद्यकीय संस्थांमार्फत सक्षम अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या असून यासाठी जे शहरी भागामध्ये महानगरपालिका किंवा नगर परिषद अथवा नगरपंचायत यांनी तात्पुरत्या कुर्बानीसाठी परवानगी दिलेली आहे, अशा ठिकाणी सक्षम अधिकाऱ्याच्या नियुक्त्या केल्या आहेत. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जशा की ग्रामपंचायत यांनी ज्या ठिकाणी परवानगी दिली आहे, अशा तात्पुरत्या ठिकाणी कुर्बानी करण्यासाठी जी जनावरं येतात ती प्रमाणित करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती पशुसंवर्धन विभागामार्फत केलेली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार पडिले, उपायुक्त पशुसंवर्धन, नांदेड. सर्व नागरिकांना याद्वारे मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपली कुर्बानी ही जी आहे ही महापालिका, नगरपालिका अथवा ग्रामपंचायत यांनी नेमून दिलेल्या कुर्बानीच्या ठिकाणीच करावी व प्रशासनास सहकार्य करावं. याद्वारे मी आपणास लक्षात आणून देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा आहे, त्यामुळे गोवंशांची कुर्बानी आपल्याला करता येणार नाही. फक्त जे अनुसूचित पशुधन आहे त्याचीच कुर्बानी आपल्याला करता येईल. त्यामुळे आपण प्रशासनास योग्य ते सहकार्य करून आपली ईद आनंदात साजरी करावी ही विनंती. सर्वांना ईदच्या शुभेच्छा.